आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विजयाचा पोलादपूर शहरातील बेलदार समाजाने केला जल्लोष साजरा. आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासाठी शहरातील बेलदार समाजाने चांगल्या प्रकारे प्रचार केला. तर काल निवडणुकीचा निकाल सकाळपासून सुरू झाल्यानंतर महाड मतदारसंघामधून आमदार भरतशेठ गोगावले यांनी पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतल्यानंतर पोलादपूर शहरामध्ये जल्लोष करण्यात आला. मतमोजणी दरम्यान आमदार गोगावले विजयी झाल्यानंतर पोलादपूर शहरातील बेलदार समाजाने देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे घोषणा देत जल्लोष साजरा केला व शहरातील सर्व बेलदार समाज नेहमीच आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही यावेळी समाजातील तरुण मंडळींनी दिली. यावेळी शहरातील बेलदार समाजातील ज्येष्ठांसह तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news Channel.